शेतकरी बघत नव्हतं की पावसाळ्यात कुठला डोस द्यावा किंवा कुठला नाही, रेग्युलर याच्याप्रमाणे द्यायचं.
चल चालू.
पण पावसाळ्यात डोस देताना 3-4 गोष्टीचा विचार करायला पाहिजे की पाऊस किती पडला आहे, शेतात पाणी किती साठलं आहे, पुढे येणारे 3-4 महिने ढगाळ वातावरण, येणारा तुरा <clears throat> आणि परत आपल्याला मिळणारं उत्पन्न, या गोष्टीचा विचार करून डोस दिला पाहिजे. साधारणपणे डोस कसा असावा जो पिकाला पुढच्या येणाऱ्या 3-4-5 महिन्यामध्ये त्याला उपयोगी येईल. तर एक 2-3 प्रकारे तुम्ही आपण डोस देऊ शकता. समजा तुम्हाला या दिवसामध्ये युरिया कधी द्यायचा नाही उसाला, त्यापेक्षा अमोनियम सल्फेट द्या. अमोनियम सल्फेटमधला नत्र आहे तो पिकाला हळूहळू लागतो, सल्फर आहे ते बुरशीनाशकाचं आणि अन्नद्रव्याचं काम करतं, त्यामुळे अमोनियम सल्फेट. <clears throat> त्याचबरोबर पोटॅश, पोटॅशमुळे ऊसाचं वजन वाढतं आणि प्रतिकारशक्ती चांगली राहते. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये झिंक देता येतं. झिंकमुळे मुळांची लांबी चांगली होती, इलॉंगेशन चांगलं होतं रोटीला.
झिंक सल्फेटच ना?
हां, झिंक सल्फेट.
मग फेरस सल्फेट.
सिलिका जी आहे पावडर स्वरूपातली सिलिका, ॲग्रोसिल सिलिका, तर आपण एक पोते एकरी वापर, म्हणजे अर्ध पोतं अमोनियम सल्फेट, अर्ध पोतं पांढरं पोटॅश किंवा लाल पोटॅश, 5 किलो झिंक आणि 40 किलो सिलिका, ॲग्रोसिल सिलिका, असा जर डोस एक देऊ शकतो आपण एकरी. <clears throat> त्याचबरोबर ज्यांना NPK 10-26 मधनं द्यायचं आहे किंवा 24-24 मधनं द्यायचं आहे, तर एक NPKचं पोतं, त्याच्यामध्ये 12 किलो अमोनियम सल्फेट, एक म्हणजे 10-26 एक बॅग 12 किलो अमोनियम सल्फेट, त्याच्यामध्ये फेरस सल्फेट 5 किलो आणि सिलिका एक बॅग, पोटॅश अर्ध, अशा पद्धतीने तुम्ही NPKमधनं सुद्धा हा डोस, पण हा डोस अशा पद्धतीने दिला पाहिजे की त्या पिकाला झिंक देत नाहीत, सिलिका देत नाहीत आणि युरिया देतात. तर हा जर बदल केला तर निश्चितपणे येणाऱ्या कालावधीत तो जो सामोरं जाणारा पीक त्याला फायदा होईल. ठीक आहे, दोन्हीपैकी म्हणजे मी सांगितलं की ammonium
नाही, दोन्ही द्यायचे का दोन्हीपैकी एकच? हां,
दोन्हीपैकी एक.
sulphate, potash, zinc, silica हा एक डोस झाला. दुसरा म्हणजे मी फॉस्फरस वापरलेला नाही आहे, म्हणजे सुपर फॉस्फेट वापरलेला नाही, तर 10-26मध्ये ऑलरेडीच फॉस्फरस आहे, पण त्यासाठी आपण सिलिका त्यात वापरतो, फेरस सल्फेट वापरतो, त्यात झिंक सल्फेट नाही वापरलेलं, कारण झिंक सल्फेट आणि फेरस हे फॉस्फरस हे झालं तर झिंक फॉस्फेट म्हणतात, त्यामुळे आपण त्यात झिंक नाही दिलं.
हो हो हो, आहे.
म्हणजे एक 10-26 किंवा 12-32-16 त्या जोडीला 12 किलो अमोनियम सल्फेट एकरी, त्या जोडीला 5 किलो झिंक सल्फेट आणि 40 किलो सिलिका आणि 50 किलो पोटॅश, असा जर एकरी डोस दिला तर फायदा होतो.
दोन्ही किती अंतरानं?
नाही नाही, हा वेगवेगळा डोस आहे. समजा मला फक्त हा किंवा हा असा दोन्हीपैकी आहे.
हा हा किंवा हा. येस येस, ओके. कुठलाही एक द्या.
म्हणजे सुपर फॉस्फेट पोटॅश हा एक डोस झाला, 10-26 किंवा 12-32-16 हा एक डोस झाला, अशा पद्धतीने वेगवेगळा. ज्याला जो परवडेल, बाबा NPK जेवढं महाग पडतं त्याची हा डोस म्हणजे त्यात 300-400 रुपये 500 रुपये वाचतात ते.
हम्म, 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 हम्म. Okay okay okay.
अशा म्हणजे सरळ खतं आणि कॉम्प्लेक्स खतं, कंपाऊंड खतं हे असा फरक पडतो.
ओके.
हा, बऱ्यापैकी आपल्या भागामध्ये <clears throat> थोड्या अल्कलाईन सॉयल आहे ते माझ्या बंधाऱ्याच्या कडेला. तर आत्ता जर समजा तुम्ही थोडंसं मातीकडे लक्ष दिलं तर जेवढ्या मातीमध्ये ज्या मुळ्या आहेत तेवढ्या पांढऱ्या राहतील, तेवढी ऊसाची चांगली वाढ होते. जे खतं टाकलेत त्या चांगला उपयोग होईल. यासाठी जर समजा ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी ड्रीपमधनं एक फुलविक ॲसिड बाजारामध्ये मिळतं, ते 400 ग्रॅम, <clears throat> त्याच्या जोडीला कुठलंही ॲमिनो ॲसिड असेल ते, त्याच्या जोडीला सॉईल हेल्थ किंवा NPK कन्सॉर्शिया मिळतं. हे नत्र स्थिर करणारे, स्फुरद करणारे जीवाणू बाजारामध्ये मिळतात, त्याचा वापर करून आपल्या कारखान्याकडे पण असेल मला वाटतं
आहे.
आहे.
नॅचरल
सॉईल हेल्थ आहे.
उपलब्ध आहे.
तर एकरी 1 लिटर द्या. पण हे सॉईल हेल्थ टाकताना किंवा NPK टाकताना ते पाण्यामध्ये 200 लिटरचा बॅरल घ्या, त्यामध्ये एखादा दुसरा किलो गूळ घ्या, त्यामध्ये थोडंसं ताक घ्या आणि हे कन्सॉर्शिया जे सॉईल हेल्थ आहे ते एकरी 1 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये घाला. एक दिवस फक्त हे करा, त्या पाण्याचा दुसऱ्या दिवशी कलर हा वर चांगला फेस आलेला दिसेल. असा फेस आलेला पाणी व्यवस्थितपणे द्रावण तयार झालं, ते द्रावण तुम्ही एकराला ड्रीपमधनं सोडा. व्यवस्थितपणे माती पावसाळ्यामध्ये काम करा. अशा पद्धतीने तुम्ही दिलं तर फरक पडतो. ठीक आहे.
Okay, thank you.